खालापूर तालुक्यात पावसाचे आगमन झाले आणि खालापूरकरांना महावितरण कंपनीच्या कारभाराचा प्रत्यय येऊ लागला आहे. पावसाला सुरुवात होताच तालुक्यातील सर्वच ग्रामीण भागासह शहर परिसरातील विजेच्या पुरवठ्यात सातत्याने व्यत्यय येऊ लागल्याने पावसात विजेचा लपंडाव सुरू झाल्याने त्याचा फटका ग्राहकांना सहन करावा लागत असून महावितरण कंपनीच्या कारभाराबाबत नाराजीचा सूर उमटत असताना चौक परिसरातील शिवसैनिकांनी चौक येथील महावितरणच्या कार्यालयात जाऊन महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला तर विद्युत पुरवठा सुरळीत ठेवावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन घेण्यात येईल असा इशारा खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्याम साळवी यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. यानंतर तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन सहाय्यक अभि अभियंता चौक अभिजित बोधनकर यांनी दिलं आहे. यावेळी माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, माजी खालापूर पंचायत समिती उपसभापती श्यामभाई साळवी, चौकचे माजी उपसरपंच सचिन मते, शिवसैनिक राकेश कदम, युवा सैनिक निखिल मालुसरे आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. पावसाची सुरुवात झाली की विजेचा लपंडाव सुरू होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. पावसाच्या सुरुवातीलाच खालापूर तालुक्यात विजेच्या लपंडावामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. रात्री बेरात्री तसेच दिवसाही विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रकार वाढले आहेत. या प्रकारामुळे गृहिणींना व व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. थोडासा वारा आणि पावसाचा हलकासा शिडकावा आला तरी तालुक्यातील बत्ती गुल होत असल्याचा अनुभव यंदाही पहिल्याच पावसात खालापूरकरांनी घेतला असून तालुक्यात पहिल्याच पावसाने शेतकऱ्यांसह प्रशासकीय यंत्रणेचीही दाणाफान उडवून दिल्याचं चित्र पाहायला मिळत असताना चौक परिसरात विजेच्या लपंडावामुळे या परिसरातील नागरिक हैराण झाल्याने चौक परिसरातील शिवसैनिकांनी चौक येथील महावितरणच्या कार्यालयात जाऊन महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत महावितरणच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे. तर येत्या काळात विजेचा पुरवठा सुरळीत न ठेवल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसैनिकांनी महावितरणला दिला आहे. तर यानंतर येथील अधिकारी वर्ग सतर्क झाल्याने तक्रार कक्ष तयार करण्यात आले आहे. तर वीज खंडित होणारे प्रकार रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती श्यामभाई साळवी यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.